अध्यक्ष महोदय, मला आनंद आहे की वारकरी संप्रदायासाठी आणि परंपरेसाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून यावर्षी काही करू शकलो. आपण तर स्वतः पंढरपूरचं प्रतिनिधित्व करताय, पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता उभा महाराष्ट्र आणि आजूबाजूचे राज्यातले देखील भाविक तिथं दर्शनाच्या करता पांडुरंगाचे येत असतात. आणि वारकऱ्यांच्यासाठी ज्या घोषणा आणि तरतुदी केल्या त्यामागे हा विचार होता की पंढरपूर वारीला अध्यक्ष महोदय एक वेगळा इतिहास आहे आणि योग पण बघा नेमक्या त्याच वेळेस तुम्ही चेअरवर बसलेला आहे. देश विदेशातील लोक देखील वारी बघायला येतात, वारीत सामील होईल येतात. हा साधारण अनुभव आहे की वेगवेगळ्या ठिकाणून वारकरी दिंडीने पंढरपूरला जात असताना अनेक अडचणी येत असतात. या अडचणीवर एकत्रितपणे उपाययोजना व्हावी यासाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची आणि वीस हजार रुपये अर्थसहाय्य देण्याची संकल्पना देखील पुढे आली. अध्यक्ष महोदय, खरं तर या अर्थसंकल्प मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री आळंदीला जाऊन त्यांनी दर्शन घेऊन तिथं पालखीची सुरुवात केली. देवेंद्रजी पण पुण्याला गेलेले होते, परंतु मला काही तिथं जाता आलं नाही. परंतु परवा दिवशी पाल उद्या पालखी मुक्कामाला बारामतीला येणार आहे. परवा मात्र मी पालखीमध्ये सकाळपासून काठेवाडीपर्यंत चालत त्या ठिकाणी जाणार आहे. आपलं म्हणलं आता सगळ्यांनाच पालखीमध्ये चालत जावं असं वाटतं, आपण पण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आणि जयंतराव येतील का नाही कोणास ठाऊक, मी घेऊन जायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे. जागतिक जागतिक नामांकन मिळालं पाहिजे अशी वारकरी परंपरा आहे, त्यामुळे युनेस्कोकडं पाठवण्याचा प्रस्ताव हा खरंच अध्यक्ष महोदय सगळ्यांनाच मला दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांच्या लक्षात आणून द्यायचं. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राज्य सरकार होऊन गेली, त्याच्यात आम्ही देखील होतो मागच्या काळात, परंतु अध्यक्ष महोदय वारीला येणारा एवढा मोठ्या समाजाच्या बद्दल एक आपुलकी, एक आपलेपणा, एक जिव्हाळा दाखवण्याचं काम ह्याच सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली केलं. जे आहे ते आहे, परंतु याच्या आधी एवढा मोठा समाज जात असताना नॅशनल हायवे ते तिकडचे देहू ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर पालख्या ज्या रोडवरून जातात त्याचे पालखी मार्ग मोठे वगैरे करण्याचं काम चाललेलं आहे, परंतु तेही काम नॅशनल हायवेचं म्हणजे गडकरी साहेबांनीच त्या ठिकाणी केलं. याच्या आधी कधी तसा विचार झाला नाही, हे आपण विसरून जातो, पण हे पण लक्षात ठेवलं पाहिजे.